आज आपण हातकणंगले मतदारसंघात आहे. या ठिकाणी लोकसभेचा लोकांचा कल काय आहे आपण बघणार आहोत. नमस्कार मामा.
नमस्कार नमस्कार.
7 तारखेला मतदान आहे.
हाय गे.
तुमचं नाव काय?
अरुण विरांजे.
तुमचं मत कुणाला असणार आहे हातकणंगलेमधनं?
धैर्यशील माने की जे.
का हो मामा?
अहो का हो, त्यांनी गोरगरिबासाठी भरपूर कामं केले आहेत, निधी आणला आहे त्यांनी, संस्थेत भांडून पैसे आणलेले आहेत आणि ह्याच्याशिवाय आणि काय पाहिजे आहे? आणि तो माणूस आपला कार्यकर्ता आहे आणि यंग आहे, त्यामुळं आणि गोरगरिबासाठी येणारा माणूस आहे तो.
हां,
रात्री 12 वाजता फोन करा, तो येणारा माणूस आहे, आमची याला गॅरंटी आहे, म्हणून आम्ही त्यांनी मतदान करणार. आणि काय?
यांचं मत आहे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना. नमस्कार. नमस्कार, काय नाव साहेब आपलं?
नमस्कार. अरुण माळी, माजी सरपंच, नागाव.
तुमचं मत कुणाला असणार आहे 7 तारखेला?
आमचं मत मोदी आणि येथील लोकप्रिय खासदार धैर्यशील माने दादा यांना.
धैर्यशील. कारण काय धैर्यशील माने मत असायचं?
धैर्यशील माने यांना कारण म्हणजे पहिल्यांदा महापूरच्या काळात धैर्यशील माने दादांनी स्वतः लक्ष घालून यावेळेला ज्या वेळेला महापूर आला त्यावेळेला इथलं जी म्हणजे ह्या भागातलं मतदारसंघातले ज्या वेळेला पूर आल्यानंतर ज्या वेळेला गावाचे गावं बंद पडली त्यावेळेला स्वतः त्यांनी हजर राहून प्रत्येक गावात मदत पोच केली. त्याचप्रमाणे कोरोनाच्या काळातसुद्धा आपल्या मतदारसंघातील जास्तीत जास्त मतदारांना ज्या पद्धतीनं ऑक्सिजन मिळेल त्या पद्धतीनं त्यांनी प्रयत्न केले. तसेच औषध पुरवठ्याचा कुठेही कमी पडून दिलं नाही. आमच्या भागात म्हणायला गेलं तर संजय घोडावत इथे त्यांनी कोरोना सेंटर चालू केलं. त्याचप्रमाणे नागावामध्ये सुद्धा आम्ही कोरोना सेंटर चालू केलं होतं. त्याच पद्धतीनं आमच्या नागाव गावासाठी भरावी असा निधी जवळजवळ नाही म्हटलं तर माझ्या काळात 60 लाख रुपयाचा निधी त्यांनी दिला. त्यामुळे आमच्या गावातल्या जास्तीत जास्त तरुणाचं म्हणणं आहे की धैर्यशील माने दादा यांनाच मतदान करणार आणि गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी माझ्या मते जास्त मताने ती लीड मिळेल. त्याच पद्धतीनं काय जी माणसं म्हणतात की धैर्यशील माने दादा कुठं मतदारसंघात दिसत नाहीत काय नाहीत, खासदाराचं काम नाही, गली बोळातलं बोळ करायचं काय काम नाही खासदारांनी. खासदारांचं काम काय आहे, जे मोठे मोठे निधी जसे आपल्या मतदारसंघात येतील त्या पद्धतीनं त्यांचे प्रयत्न आहेत. त्या पद्धतीनं त्यांनी आता शाहूवाडी तालुक्यात एक नवीन MIDC प्रस्तावित केली होती, त्याला मंजुरीसुद्धा मिळाली आहे. याच पद्धतीनं पुढील काळात आमच्या संभापूर टोप ह्या भागातसुद्धा KIT park, IT पार्कचा नियोजन आहे. त्यासाठी त्यांनी जागा पण बघितली आणि त्या जागेमार्फत IT park इथे होईल. आता कार्गो विमानसेवा सुरू होणार आहे आपल्या भागात. काय त्या कार्गो सेवेचा विमानाचा भाग आपल्या या मतदारसंघात भरपूर प्रमाणात होणार आहे. आता नवीन MIDC ज्या पद्धतीनं आहे, आता जर मोदींचं परत सरकार आलं तर या मोदींच्या सरकारमुळं धैर्यशील मानेंच्या मार्फत आपल्याला भरपूर काम मिळण्याची शक्यता आणि इथं रोजगार म्हणजे भरपूर संधी आपल्या मुलांना आहे. जी मुलं पुण्याला आहेत, बेंगलोरला आहेत, दिल्लीला आहेत म्हणा, मुंबईला आहेत, ती सगळी इथं परत येऊन IT park इथं नवीन मोठ्या प्रमाणात स्थापन होणार आहे. त्यासाठी धैर्यशील माने यांनाच मतदान करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
धैर्यशील माने साहेबांच्या वेगवेगळ्या विकास कामांचा आणि त्यांनी पाढा वाचलेला आहे. यांचं मत धैर्यशील माने यांनाच असणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
तात्यासो चव्हाण.
हातकणंगलेची निवडणूक आहे लोकसभेची, 7 तारखेला मतदान आहे. तुमचं मत कुणाला असणार आहे?
धैर्यशील मानेला.
कारण काय हो?
नागावसाठी त्यांनी भरीव अशी निधी दिले, दलित वस्तीसाठी रस्ते वगैरे त्यांच्या ह्याच्यातून झालेले आहेत. कामं चांगल्या प्रकारे करत आहेत ते. आणि बरेचशी म्हणजे कोणतंही काम असेल तर त्यांच्याकडे आवर्जून गेलं तर ते निधी गावासाठी वगैरे चांगल्या प्रकारे देत.
दलित वस्ती असून दे, सर्वसामान्यांची कामं असून दे, त्यावेळी कधीही उपलब्ध असणारे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना त्यांचं मत राहील असं यांचं मत आहे. कॅमेरामॅन मिलिंद पाटीलसह अन्सार मुल्ला, Newsmarathi24, kolhapur.